नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. वैभवी देशमुख म्हणाली 85.33% गुण, पण पाठीवर कौतुकाची थाप द्यायला वडील नाहीत. वडिलांचा खून, न्यायासाठी गावोगावी मोर्चे, आंदोलन, पोलीस आणि लोकप्रतिनिधींचे दौरे, गावातील घरासमोर दररोज भेटायला आलेली माणसं, या सगळ्या गदारोळात आणि दुःखद प्रसंगातही दिवंगत सरपंच संतोष देशमुख यांच्या कन्येनं बाजी मारली आहे. इयत्ता 12वीच्या परीक्षेत दैदिप्यमान यश मिळवत पुढील स्वप्नांची वाट धरली आहे. राज्यात 12वी बोर्ड परीक्षेचा निकाल आज जाहीर झाला. त्यामध्ये यंदाचा राज्यात निकाल 91.88% लागला. यंदा 12वीच्या निकालात कोकण विभागानं बाजी मारली आहे. 12वीच्या HSC निकालात यंदाही मुलींनाच बाजी मारली आहे. 94.58% गुण घेऊन मुली उत्तीर्ण झाल्या, तर मुलांच्या निकालाची टक्केवारी 89.51% आहे. मुलांपेक्षा मुलीचा निकाल 5.7 टक्क्यांनी अधिक आहे. याच मुलींमधील बीडमधील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची कन्या वैभवी देशमुख हिनंही 85.33% गुण मिळवत यश प्राप्त केलंय. वडिलांच्या निधनानं कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर असताना वैभवीनं 12वीची परीक्षा दिली होती. आज सकाळी वडिलांच्या प्रतिमेचं दर्शन घेतलं आणि त्यांच्या पश्चात त्यांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी मी प्रयत्न करत असल्याचं तिनं म्हटलंय. त्यांच्या आशीर्वादानं माझा निकाल चांगलाच येईल असा मला विश्वास आहे. तर आज माझे वडील माझ्या पाठीवर कौतुकाची थाप टाकण्यासाठी नाहीत याची मला दुःख आहे, अशी खंत देखील तिनं व्यक्त केली आहे.
त्यावेळेस म्हणजे जो दुःखाचा डोंगर होता तो आमच्यावर नाही तर जो देशमुख कुटुंबावर नाही तर पूर्ण गावावर तो दुःखाचा डोंगर कोसळला होता. आणि त्याच कालावधीत माझे जे पेपर होते, मला तर ते पेपर देणं म्हणजे शक्य नव्हतं, पण सगळ्यांनी जे सांगितलं की तुला तुझ्या करिअरकडे सुद्धा लक्ष द्यावं लागेल, त्यासाठी मी जी 12वीची परीक्षा दिली त्याचा आज 5 मे रोजी निकाल आहे. पण निकाल कसाही लागेल, माझ्या वडिलांच्या आशीर्वादानं मला माहिती आहे तो निकाल माझा चांगलाच लागेल. आणि तुम्ही दिलेली जी साथ आहे आमच्यासोबत आणि आमचा जो वाढवलेला धीर आहे त्या धीरानं तर ही लढाई आज इथपर्यंत आली आहे. पण मला याचं दुःख वाटतं की जर आज माझे वडील माझ्यासोबत असते तर त्यांना तो रिझल्ट ऐकून खरंच खूप आनंद झाला असता, म्हणजे त्यांची शाबासकीची थाप माझ्या पाठीवर पडली असती. पण त्यांच्या नसताना खरंच महाराष्ट्राने नव्हे तर भारताने आम्हाला साथ दिली आणि त्यांचं जे स्वप्न होतं ते मला पूर्ण करायचंय, त्यासाठीच मी नीटची तयारी करत होते. काल नीटचा देखील पेपर झाला, पण जी मानसिकता माझी होती ती थोडी बाजूला सारून मी खूप प्रयत्न केला परीक्षा देण्याचा, अभ्यास करण्याचा, पण ते माझ्याच्याने शक्य झालं नाही. कालचा नीटचा पेपर जो होता तो मला खूप हार्ड गेलेला आहे आणि त्याच्याने माझी स्कोरिंग सुद्धा जास्त येईल असं मला वाटत नाही.
या गोष्टीची थोडी खंत वाटते की आज 5 महिने झालं, उद्या त्यांचं मासिक आहे, तरी देखील आज आम्ही न्यायाच्या प्रतीक्षेत आहोत आणि जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही तर न्यायाच्याच भूमिकेत आहोत आणि आमची मागणी तर तीच आहे, न्याय मिळाला पाहिजे. पण सर्वांनाच वाटतं तो लवकरात लवकर मिळाला पाहिजे. यासाठी माझी कळकळीची विनंती आहे की सरकारने सुद्धा आम्हाला लवकरात लवकर न्याय दिला पाहिजे आणि जे कोणी आरोपी असेल त्यांना कठोरात कठोर शिक्षाही झालीच पाहिजे. कारण की जर अशीच गुन्हेगारी वाढत चालली तर हा आपला भारत देश हा पुढे जाण्यापेक्षा कुठेतरी आज मागे येतोय.